नमस्कार, My Journey मध्ये आज आपण आलो आहोत आंबेजोगाईच्या योगेश्वरीच्या दर्शनाला. चला तर मग आपण निघूया. देवी श्री योगेश्वरीचे मंदिर आंबेजोगाई येथे असून ते Beed जिल्ह्यामध्ये आहे. तर परभणीपासून 71 किलोमीटर अंतरावर आहे आणि आंबेजोगाई हे शक्तीपीठ असल्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख ठिकाणांना ते जोडलेले आहे. हे ठिकाण परळी वैजनाथपासून केवळ 25 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे परळीच्या वैजनाथ व आंबेजोगाईची yogeshwari devi यांचं दर्शन एकाच आपण ट्रिपमध्ये करू शकतो. मंदिराचं परिसर पाहताना आणि देवीचे दर्शन करता करताच आपण या योगेश्वरीच्या काही कथा आणि मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. हे मंदिर उत्तराभिमुख असून या मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीमध्ये केलेली आहे. आपण हा प्रमुख एंट्रीचा दरवाजा बघू शकतोय. ही सगळी रांगांसाठी सोय आहे आणि इथं बाजूला आपल्याला ओटीचे साहित्य आपण इथं घेत असतो. मुख्य दरवाजातून आपण आता आत आलो आहोत. ही देवी कोकणातल्या chitpavan ब्राह्मणांची कुलदेवी म्हणून ओळखली जाते. आता कोकणातल्या ब्राह्मणांची देवी मराठवाड्यामध्ये कशी काय हा प्रश्न आपल्याला पडू शकतो. तर त्याचीसुद्धा एक सुंदर आख्यायिका आहे, ती मी पुढे सांगणारच आहे. आपण आधी मंदिर पाहूया आणि मग पाहत पाहत आपण ही कथा पण ऐकूयात. सुंदर खांबांची रचना आणि छत तर आपण आता पाहतो आहोत. असं म्हटलं जातं की कोकणातील योगेश्वरीचा विवाह हा परळीच्या वैजनाथांशी निश्चित झाला आणि या विवाहासाठी कोकणातून वऱ्हाडी मंडळी निघाली, परंतु मुहूर्तावर पोचली नाहीत. त्यामुळे योगेश्वरीचा वैजनाथांशी विवाह झाला नाही, म्हणून ती कुमारिकाच राहिली व परत कोकणात न जाता आंबेजोगाई येथे जयंती नदीच्या किनारी स्थिर झाली. कोकण किंवा अपरांत प्रांताची भगवान परशुरामांनी निर्मिती केल्यानंतर त्यांना एके दिवशी समुद्रकिनारी 14 व्यक्ती अर्धवट मृतावस्थेत सापडले. या व्यक्तींचा परशुरामांनी सांभाळ केला व पुढे त्यांचा विवाह करण्यासाठी त्यांनी आंबेजोगाईतील काही कन्या निश्चित केल्या. परंतु भगवती देवी योगेश्वरी यांनी परशुरामांना अट घातली की या मुलींचा विवाह ज्यांच्याशी होईल त्या सर्व लोकांच्या कुलदेवी ही आंबेजोगाईची कुलदेवी राहील. ही अट भगवान परशुरामांनी मान्य केली. त्यामुळे बऱ्याच chitpavan ब्राह्मणांच्या कुलदेवी ही योगेश्वरी आहे. तर आपण आता आधी देवीचे दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. हे छान आपण मूर्ती इथं पाहत आहोत.
इथं लागूनच हे श्री गणेशाचे मंदिर आहे. योगिनी हृददीपिकेनुसार पार्वतीच्या शक्ती अंश व ब्रह्मा विष्णू महेश यांच्यामध्ये अंतर्भूत असणाऱ्या चैतन्य शक्ती यांना योगिनी म्हणतात आणि या योगिनीमधील प्रमुख म्हणजेच योगिनींच्यावर अधिपत्य करणारी देवता ही yogeshwari होय. ही देवता योग साधनेला प्राधान्य देणारी देवी म्हणून ओळखली जाते. तसेच ही देवी कुमारिका आहे. या देवीने दांतसूर या राक्षसाचा वध केला, त्यामुळे या देवीला दांतसूर मर्दिनी असंही म्हटले जाते. हे मंदिर अत्यंत प्राचीन म्हणजेच आदिशक्तीची उपासना सुरू झाल्यापासून म्हणजेच ऋग्वेद काळापासून असल्याचे म्हटले जाते. पुढे गेल्यानंतर देवीची ही उत्सव मूर्ती दिसून येते. या देवीने परडी आणि पोत हे धारण केलं आहे, त्यामुळे इथे परडी आणि पोत ह्या गोष्टींना खूप महत्त्व आहे. हा नंदादीप आहे जो अखंड तेवत असतो. याच्या शेजारी एक तांबूल करण्याचं ठिकाण पण आहे. देवीला तांबुलाचंही महत्त्व आहे. इथं आपण पाहत आहोत अखंड नंदादीप असा बोर्ड आहे आणि इथं वेगवेगळ्या ह्या परड्या ठेवलेल्या आहेत आणि ही जुन्या काळातील देवीची भांडी आहेत. दर्शन करून बाहेर पुन्हा आल्यानंतर इथं आपल्याला हा असा दिसतोय होमकुंड आहे. इथं होम हवन केलं जातं. हा असा बाहेरचा भाग आहे आणि हा मुख्य दरवाजा. इथूनही आपण देवीचे दर्शन करू शकतो, मुखदर्शन. इथं दानपेटी आहे, दान करायचं असेल तर आपण करू शकतो. मंदिराचं वातावरण एकदमच शांत आणि प्रसन्न आहे. आता मंदिराला प्रदक्षिणा करत करत आपण मंदिराबद्दल आणि अंबेजोगाईबद्दलच काही खास गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर आपण प्रदक्षिणा करत आहोत आणि मंदिराचं पूर्ण दर्शनही करत आहोत. yogeshwari devi ही दुर्गेचे स्वरूप मानली जाते आणि ही देवी एकमात्र अंबा या स्वरूपामध्ये पूजली जाते. आपण मंदिराची शिखर पाहू शकतो. घुमटाकार शिखर आहे आणि हे या बाजूला हे मंदिराचं मूळ शिखर. यामध्ये गणपती, देवी आणि वेगवेगळ्या देवतांची चित्रे कोरलेली आहेत. हे आपण असं इथं पाहू शकतो.
संत कवी दासोपंत यांनी या देवीची उपासना केली आणि इथं वास्तव्य केले, त्यामुळे यांची समाधी इथं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे आद्य कवी श्री मुकुंदराज यांचीही समाधी आंबेजोगाईमध्ये आहे. मंदिराच्या उत्तरेला एक सर्वेश्वर तीर्थ आहे. तर आता आपण प्रदक्षिणा करत आहोत. मंदिराला लागूनच दुपारी इथं एक अन्नछत्रही चालवलं जातं, तर ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत असतं. मार्गशीर्ष महिन्यात दत्तपौर्णिमेला ह्या देवीचा खूप मोठा उत्सव होतो. त्याचबरोबर शारदीय नवरात्रात ही मोठा उत्सव इथं केला जातो. तर इथं आपली आता प्रदक्षिणा पूर्ण होत आलेली आहे. ह्याच्याच डाव्या बाजूला अन्नछत्र आहे. या अन्नछत्रामध्ये आपण प्रसाद घेऊ शकतो. आणि इथं आपण पाहत आहोत एक महादेवाची छोटीशी पिंड आहे. आणि आता आपलं दर्शन पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला हे दर्शन कसे वाटले मला जरूर कळवा आणि पुन्हा भेटूया पुन्हा नवीन प्रवासात. धन्यवाद.